नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपणास अत्यंत महत्त्वाची अपडेट सांगायची आहे. आपणास माहीत आहे का G R म्हणजे काय, G R हा कधी येतो? तर जर आपणास माहीत नसेल तर मी सांगते. हां बघा, कोणतीही गोष्ट म्हणजे आपण म्हणजे महाराष्ट्र सरकारला जे काही जे काही म्हणजे जनतेसाठी काही करायचं असेल तर त्यासाठी जेव्हा सरकार G R काढते तेव्हा ती गोष्ट शंभर टक्के कन्फर्म झालेली असते. म्हणजे यावरून आपणास कल्पना येणार. आता जून महिन्याचा हा G R काढलेला आहे, तर काय आहे G R आणि जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे, तुम्ही खाली मी लिंक देत आहे त्या व्हिडिओची, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा, त्यात सर्व सविस्तर सांगितलेलं आहे, म्हणजे तुमचा विश्वास होईल. ओके.